Hello नमस्कार, मी नीता आणि Happy Home with Neeta पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी किचनमध्ये आपल्याला कमी वेळ लागावा आणि आपली कामं पटापट व्हावी यासाठी काय पूर्वतयारी करायची आहे ते सांगणार आहे. कारण आपल्याला किचनमध्ये बराच वेळ लागतो, आपण किचनमध्ये जास्त वेळ घालवतो कारण आपल्याला सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आणि त्यानंतरही बरीचशी अशी कामं असतात. तर ती कामं पटापट व्हावी, आपला स्वयंपाक लवकर व्हावा यासाठी आपण काय पूर्वतयारी करायची, आपल्या हाताशी काय अशा आयत्या गोष्टी आपल्याला मिळाल्या पाहिजेत हे तुमच्याशी शेअर करणार आहे. किराणा आपण पंधरा दिवसाला, महिन्याभराला भरत असतो आणि तो व्यवस्थित स्टोअर असतो, पण आपल्याला भाज्या आठवड्याभराच्या किंवा तीन ते चार दिवसाच्या तरी आपण स्टोअर करून ठेवतोस. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात ही व्हेजिटेबलपासूनच सुरू करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, खूप उपयोगी आहे. तुम्हाला जर वाटत असेल की किचनमध्ये स्ट्रेसफुल काम न करता अगदी हॅपीली काम करावं, कारण बरेचदा काय होतं आपल्याला हाती गोष्टी मिळत नाही आणि त्या गोष्टी करण्यासाठी भरपूर असा वेळ लागतो आणि मग आपल्याला सगळ्या कामांचा स्ट्रेस येतो. जर स्ट्रेस घालवायचा असेल तर अगदी थोडा वेळ लागणार आहे ही सगळी पूर्वतयारी करण्यासाठी. चला मग आता जास्त वेळ बोलण्यात घालवत नाही, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्या नंबरची टीप ही व्हेजिटेबलबद्दलची आहे. किराणा तर आपण महिन्याभराला, पंधरा दिवसाला किंवा कधीही आणला तरी तो आणल्यानंतर लगेचच स्टोअर करून ठेवू शकतो, पण व्हेजिटेबलबद्दल तसं नाही आहे. आपण तरीही बऱ्याचशा भाज्या आणल्यानंतर तशाच्या तशा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो. पण सगळ्या भाज्या धुवायच्या असं मी अजिबात म्हणणार नाही आहे, पण काही अशा भाज्या आहेत ज्या आपण तेव्हाच्या तेव्हा धुवून ठेवल्या, जसं की मिरची, आलं, टोमॅटो, त्यानंतर सॅलडसाठी तुम्ही काही गोष्टी आणल्या असतील तर त्या, आणि काही भाज्याही जर तुम्ही धुवून फ्रीजमध्ये छान स्टोअर करून ठेवल्या तर आयत्या वेळी तुम्हाला त्या धुवाव्या लागणार नाही आणि सगळं काम अगदी लवकर आणि पटापट होईल. कारण जेव्हा आपल्याला या सगळ्या गोष्टी फ्रेश आणि धुतलेल्या मिळतात तेव्हा वेळेवर आपल्याला या सगळ्या गोष्टी धुवायच्या काम पडत नाही आणि आपला स्वयंपाक लवकर होतो. कारण आपल्याला आलं बरेचदा लागतं, टोमॅटोही लागतो आणि जर भाज्याही निवडलेल्या असेल तर त्याही आपण लगेचच बनवायला घेऊ शकतो. तर आता जेव्हा आपण हिरव्या पालेभाज्या जेव्हा आणतो तेव्हा त्या तशाच फ्रीजमध्ये न ठेवता, खूप घाई असेल तर तुम्ही एक काही वेळासाठी ठेवू शकता, पण त्या लगेचच निवडून ठेवल्या, छान फ्रेश करून ठेवल्या तर आपल्यासाठी चांगलं असतं. जसं की आपल्याला कोविडमध्ये किती छान सवय लागली होती ना, भाजी आणली की छान फ्रेश धुवून ठेवायची, सुकवून ठेवायची आणि त्यानंतर ती फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची. तीच सवय जर आत्ताही आपण फॉलो केली तर किती वेळ आपला वाचेल हे आपल्यालाही माहिती आहे, पण थोडासा आळस आपलं काम वाढवतो. तर आत्ता तुम्ही बघू शकता की मी अशा प्रकारचे पाच ते सहा तरी डबे माझ्या फ्रीजमध्ये असतात आणि कधी कधी फ्रीज भरलेला असतो, तर त्यात काय काय आहे मी तुम्हाला दाखवते.
हिरव्या भाज्या धुवून ठेवत नाही, त्या फक्त निवडून छान डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. तर कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, आलं आणि फल्ली आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून चिरून डब्यात ठेवली तर ती छान तशीच राहते आणि स्वयंपाकाच्या वेळी आपल्याला ती उपयोगात पडते, म्हणजे वेळेवर कापायची किंवा चिरायची गरज पडत नाही. त्यानंतर बरेचदा आपल्याकडे भाजी नसते, तर काय भाजी करायची याचा विचार करण्यातच खूप वेळ जातो. त्यापेक्षा जर एखादं स्प्राउट्स आपल्या घरी असलं तर पटापट भाजी करता येते आणि खूप जास्त वेळ जात नाही. त्यामुळे दोन ते तीन स्प्राउट्स ठेवा असं मी अजिबात म्हणणार नाही, पण एक तरी स्प्राउट्स अवेलेबल नेहमीच असायला हवं. त्यानंतर tip number two, roasted peanut. जर भाजलेले शेंगदाणे नेहमी आपल्याकडे अवेलेबल असतील तर बऱ्याच पदार्थांसाठी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट किंवा भाजलेले शेंगदाणे लागतात. त्यानंतर आपल्याला कधीकधी तसंही काही चिक्की बनवायची असेल किंवा तसेही रोजच्या खाण्यासाठीही आपण भाजलेले शेंगदाणे रेडी करून ठेवू शकतो, तेही आपल्यासाठी तेवढेच चांगले आहे. तर जेवढे शेंगदाणे तुम्ही आणतात त्यापैकी अर्धे शेंगदाणे भाजून ठेवायचे आणि अर्धे शेंगदाणे तसेच ठेवायचे, कारण तसे कच्चे शेंगदाणेही पोहे, उपमा यासाठी आपल्याला लागतात. तर जेवढे शेंगदाणे मी भाजते त्यापैकी काही शेंगदाण्याचा कूट करून ठेवते, कारण काही भाजींसाठी हा कूट लागतो, आणि काही शेंगदाणे असे अख्खे ठेवते म्हणजे ते तसेही खाता येतात आणि जर त्याचं काही बनवायचं असलं तर ते लगेचच आयते आपल्याला मिळतात आणि त्यानंतर आपला खूप वेळ वाचतो. तर अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आता शेंगदाणे आपण नेहमीच भाजतो, पण जास्तीचे शेंगदाणे आपण जर भाजून ठेवले तर आपलाच वेळ वाचेल. तर तिसऱ्या नंबरची टीप आहे पील्ड गार्लिक, म्हणजेच सोललेला लसूण. आता लसूण हा आपल्याला प्रत्येक भाजीसाठी, तडक्यासाठी लागतोच आणि जर तो सोललेला नसेल तर आपण एकतर कंटाळा करतो किंवा मग अगदीच थोडासा एक दोन पाकळ्या सोलून त्या भाजीमध्ये किंवा डाळीसाठी वापरतो. पण तोच लसूण जर आपल्याला आयता मिळाला तर किती भारी वाटतं ना, किती काम हलकं झाल्यासारखं वाटतं आणि आपण त्या गोष्टींचा स्ट्रेस घेत नाही किंवा मग तो लसूण टाकायचा की नाही टाकायचा याचा विचार करत नाही, कारण आपल्याकडे लसूण ऑलरेडी स्टोअर असतो. त्यामुळे टी व्ही बघताना किंवा गप्पा गोष्टी करताना या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता आणि या गोष्टी करताना वेळ कसा गेला ना तुम्हाला माहिती नाही पडेल आणि या सगळ्या गोष्टी आपोआप होतील जर ही सवय लागली तर. नाहीतर मग भाजी करताना अगदी दोन ते तीन पाकळ्या निवडायच्या आणि त्याचाच स्ट्रेस घ्यायचा असं आपल्या गृहिणींचं होतं किंवा कुठल्याही स्त्रियांचं होतं. आणि स्पेशली ज्या स्त्रिया जॉब करतात त्यांना स्वयंपाक करून जायचं असतं, मुलांचे डब्बे, ऑफिसचे डब्बे करायचे असतात, त्यांच्यासाठी जर खरंच उपयोगाची टीप आहे. खूप सारा भरपूर असा लसूण तुम्ही टी व्ही बघताना किंवा आपण नेहमीच असं बसत असतो, गप्पा गोष्टी करत असतो, त्यावेळी सोलून ठेवा आणि सोलून ठेवलेल्या लसूणापैकीही आता आलं लसूणची पेस्टही आपल्याला बऱ्याच भाज्यांसाठी लागते. तर मी काय करते की जेवढा लसूण सोलून ठेवला आहे त्यापैकी थोडा लसूण काढते आणि त्याचं आलं लसूण पेस्ट करते. तर आलं लसूण मिरची टाकून मी छान असा पेस्ट बनवून ठेवते, म्हणजे भाज्यांसाठी मला तो रेडीमेड मिळतो. आणि आठवड्याभरासाठी एवढा पेस्ट आणि एवढा लसूण मला पुरेसा आहे. मॅक्सिमम टाईम मी लसूणच्या पाकळ्या वापरते म्हणून ते जास्त असतं. तर अशी ही पूर्वतयारी. त्यानंतर आता चौथ्या नंबरची टीप, ती म्हणजे मसाले भाजून ठेवणे. आता मसालेही आपल्याला बऱ्याच प्रकारचे लागतात आणि भाज्यांसाठी किंवा काही आपल्याला मसाल्याची भाजी बनवायची असेल तर त्यासाठीही बरेच असे मसाले लागतात जे आपल्याला वेळेवर भाजून ठेवावे लागतात. आणि जिरा पावडर ही आपल्याकडे नेहमी आपण करून ठेवलेली असावी, मार्केटमध्येही मिळते पण आपण घरच्या घरी खूप सोपं आहे, फक्त जिरं भाजायचं आहे आणि मिक्सरमधून त्याचं पावडर करायचं आहे. जर तुम्हाला ताक बनवायचं असेल किंवा कुठल्या भाजीसाठी किंवा आपण एखादी चाट बनवत असेल तर सॅलड बनवत असेल, या गोष्टींसाठी जिरा पावडर नेहमीच लागतं आणि ते नसलं की मग आप-, आपण वापरत नाही. त्यापेक्षा असं स्टोअर करून ठेवा छोट्याशा डब्बीमध्ये, जिथे आपण मसाले ठेवले आहेत तिथे ठेवा, म्हणजे ते यूजही होईल. त्यानंतर आता मसाल्याच्या भाजीसाठी खोबरं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्याशिवाय तर कामच होत नाही. तर खोबरंही असं जर भाजून ठेवलं तर जेव्हा मसाल्याची भाजी बनवायची असते, आठवड्यातून एक दोनदा तरी आपण मसाल्याची भाजी बनवतोच आणि या सगळ्या गोष्टी वेळेवर प्रिपेअर करतो. त्यासाठी आपल्याला किचनमध्ये खूप वेळ उभं राहावं लागतं आणि असं वाटतं की खूप वेळपासून आपण स्वयंपाक करतोय, पण या गोष्टी खरंच तुम्ही करून बघा, जर आधीच प्रिपेअर असल्यात तर स्वयंपाकासाठी अगदी कमी वेळ लागणार आहे आणि विदाऊट स्ट्रेस काम होणार आहे. कारण या सगळ्या गोष्टी आपल्या हाताशी असल्या ना की एक वेगळाच आनंद असतो, पटापट गोष्टी होतात आणि त्यामुळे खरंच एक खूप छान फिलिंग येते. तर खोबरं मस्त असं कुरकुरीत भाजून झालं आहे, तसंही खायला आम्हाला सगळ्यांना असं खोबरं आवडतं. डबा दिसला की तसंही खोबरं खाल्लं जातं आणि असं स्टोअर करून ठेवलं की, अ, थोडंसं मिक्सरमधून ते वाटून घेतलं की लगेचच्या लगेचच आपण ते यूज करू शकतो आणि ते खराबही होत नाही कारण ते भाजून ठेवलं आहे. तर आता पाचव्या नंबरची टीप, रोस्टेड सुजी. जेवढा आपण सुजी आणतो, जसं शेंगदाण्याप्रमाणे सुजी ही थोडीशी काढून ठेवायची आणि बाकीचे सगळी सुजी किंवा रवा सगळा भाजून घ्यायचा. आता तसंही पावसाळा चालू होणार आहे आणि या सगळ्या गोष्टींची प्रिपरेशन आपल्याला करावीच लागते. पावसाळ्यात अळ्या होणे, किडे पडणे, खराब होणे या सगळी गोष्टी होतात. त्यामुळे जर भाजून ठेवला तर तो खराब होणार नाही आणि आपला कितीतरी वेळ वाचणार आहे. आता मुलांच्या शाळा चालू झाल्या आहे, आपल्याला नाश्त्याच्या वेळी, सकाळच्या डब्याच्या वेळी रोस्टेड सुजीही लागतेच आणि सकाळी डबा करताना किती घाई होते सगळ्यांनाच माहिती आहे. पण जर भाजलेला रवा अवेलेबल असेल तर अगदी दोन मिनिटात हलवा किंवा उपमा रेडी होईल आणि मॅक्सिमम जे ब्रेकफास्ट आहे त्यासाठी आपल्याला भाजलेला रवाच लागतो. त्यामुळे नेहमी भाजलेला रवाही आपल्या डब्यात असायलाच हवा.
त्यानंतर सहाव्या नंबरची tip, prepare snacks in advance. आता मुलांच्या शाळा चालू झाल्या आहेत, त्यानंतर संध्याकाळच्या वेळी किंवा कधीही मुलांना काहीही खावंसं वाटतं तर एक ते दोन गोष्टी आपल्याकडे नेहमी अवेलेबल असल्या पाहिजे. बाहेरून तर आपण आणतोच, पण घरच्या घरी तुम्ही चिवडा, मटरी, मखाणे भाजून ठेवू शकता किंवा आणखी बऱ्याच गोष्टी आहेत. तर अशा गोष्टी ऑलरेडी आपल्याकडे असल्या आणि मुलांनी काही वेळेवर खायला मागितलं तर या गोष्टींपैकीच आपण देऊ शकतो किंवा मग रेडीमेड तुम्ही आणून ठेवत असाल तर बेस्ट आहे, त्याही गोष्टी तुम्ही देऊ शकता. पण मी तरी असा चिवडा किंवा शंकरपाळी, मटरी अशा टाईपचं काहीतरी बनवून ठेवते जे मी वेळेवर रियांशला देऊ शकेल. त्यानंतर आता लास्ट नंबरची टीप, आपला मसाल्याचा डब्बा. भाजी करताना मसाल्यांचा डब्बा जेव्हा आपल्याला खाली मिळतो किंवा आपण कांदा लसूण सगळं झालं आहे आणि ते होऊन झाल्यानंतर आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये तिखटच नाही आहे किंवा हळदच नाही आहे आणि वेळेवर ते शोधताना मसाला जडतो, हे सगळे प्रॉब्लेम्स होतात. सो थोडासा मसाला राहिला की तुम्ही त्यात मसाला भरून ठेवा. भरलेला मसाल्यांचा डब्बा खरंच खूप छान दिसतो आणि वाट्या वेगळ्या काढून भरल्यात तर उत्तम, नाही तर त्यामध्ये सांडतं आणि तेवढाच तो क्लीन करणंही गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक वेळी भरूनच ठेवा असं मी म्हणत नाही, क्लीन करा आणि त्यानंतर भरून ठेवा. तर बघा किती छान दिसतोय मसाल्यांचा डब्बा. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. ज्या जॉब करणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांच्याकडेही खूप कमी वेळ असतो स्वयंपाक करण्यासाठी. जर या गोष्टींची पूर्वतयारी तुम्ही करून ठेवलीत, अगदी ज्या गृहिणी आहेत त्यांनीही या गोष्टींची तयारी करून ठेवलीत तर किचनमध्ये जास्त वेळ आता उभं राहण्याची गरज पडणार नाही आणि पटापट सगळ्या गोष्टी आपल्याला हाताशी मिळतील आणि आपला स्वयंपाक आणि बाकीचीही कामं पटापट होतील. तर अगदी आठवड्यातला एक ते दोन तास तुम्हाला एक्स्ट्रा काढायचा आहे या सगळ्या पूर्वतयारीसाठी आणि आठवड्याभरासाठी आपलं काम अगदी हॅपीली विदाऊट स्ट्रेसफुल करता येईल आपल्याला. तर चला मग आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा, कमेंट करायला विसरू नका. आपण भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओला मी इथेच संपवते आणि उद्या भेटूया परत एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि काळजी घ्या. Bye bye.